विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची.
नमस्कार, मी मधुकर बोडके, संस्थापक अध्यक्ष, Sahakar Manch फाउंडेशन. सहकार मंच फाउंडेशनवरती आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण विषय घेणार आहोत ती मानद सहकार मंच समृद्धी फाउंडेशन या संस्थेने तयार केलेले जे 5 अभियान आहेत त्यापैकी चौथं अभियान आहे माझी वसुंधरा अभियान. मित्रांनो, यापूर्वी आपण या संस्थेने तयार केलेले 3 अभियान त्या ठिकाणी पाहिलेले आहेत. एक डिजी प्रशिक्षण अभियान म्हणजे डिजिटल प्रशिक्षण, नंतर सहकार फॉर युथ, नंतर महिला सक्षमीकरण अभियान आणि आता आपण पाहत आहोत माझी वसुंधरा अभियान. मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे का मानद सहकार मंच समृद्धी फाउंडेशन ही संस्था सहकार शिक्षण, प्रशिक्षण, संशोधन आणि पर्यावरणासाठी काम करते. आणि मग पर्यावरणासाठी कशा पद्धतीने काम करत आहे ह्या बाबतीत आपण मागील व्हिडिओ पण पाहिला. महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून बीज मोदक तयार कसे करावेत आणि ही बीज मोदक कुठे तयार केले जातील आणि हे वाटप करण्यासाठी कुठे ठेवले जातील आणि त्यासाठी पर्यावरणामध्ये त्याचा काय फायदा होईल, ज्या ज्या व्यक्तीला हे बीज मोदक त्या ठिकाणी भेटतील त्या व्यक्तीने आत्मनिर्भर होऊन ह्या बीज मोदकाची वाढ कशी करायची, लागवड कशी करायची आणि आपल्या जीवनामध्ये त्या बीजमोदकामधून तयार होणारं जे काही फळफळावळचं झाड आहे त्याचा फायदा कसा घ्यायचा हे संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमधून पाहिली. आता आपण पाहणार आहोत माझी वसुंधरा अभियान.
या संस्थेने माझी वसुंधरा अभियान ह्या अंतर्गत रोडच्या दोन्ही बाजूने त्या ठिकाणी किमान 50-60 वय असलेली झाडं लागवड करायचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. नुसती झाडं लावणं आणि फोटो काढणं म्हणजेच पर्यावरणाचं संवर्धन झालं अशी ही संस्था बिलकुल करणार नाही. पूर्णपणे त्या झाडाचं संगोपन करणं म्हणजे सेफ्टी जाळी त्या लावलेल्या झाडांच्या बाजूनं त्या ठिकाणी इन्स्टॉल करणं, नंतर एप्रिल मे महिन्यामध्ये ह्या झाडांना पाणी पुरवठा करणं, टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा करणं, जोपर्यंत ही लावलेली झाडं जोपर्यंत स्वतःच्या हिमतीवरती उभी राहत नाहीत तोपर्यंत त्यांना पाणी पुरवठा करणं ह्या संस्थेचं ध्येय आहे. आणि मग त्याचं मोजमापन किती झाडं लावली असं होणार नाही, रोडच्या दोन्ही बाजूला किती किलोमीटर झाडं लावली असं मापन त्या याचं होणार आहे. म्हणून ह्या अभियानाअंतर्गत भव्य प्रमाणामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर त्या ठिकाणी कार्य त्या ठिकाणी चालणार आहे. मी यापूर्वी सांगितलं, ह्या संस्थेची रचनाच मुळात board of director, 7 board of director, सहकार विभागाचे 9 विभाग आहेत, त्या 9 विभागाचे विभागीय अध्यक्ष, नंतर 36 जिल्ह्यांचे 36 जिल्हा अध्यक्ष, ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये जे तालुके आहेत त्या तालुक्यांचे तालुका अध्यक्ष आणि नंतर सहकार मित्र म्हणजे सहकारी संस्थेमध्ये काम करत असलेला कर्मचारी वर्ग, अधिकारी वर्ग, त्या संस्थेतला प्रत्येक घटक यांना सोबत घेऊन आपण हे पर्यावरणासाठी काम करणार आहोत. हे काम कधी चालू होणार आहे मित्रांनो? ह्या संस्थेची 3 वर्षाची बॅलन्स शीट जोपर्यंत तयार होत नाहीत, म्हणजे 3 वर्ष आर्थिक वर्ष संपत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या कामाला सुरुवात करता येणार नाही. कारण आफ्टर 3 इयर्स आपण ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्याकडून CSR फंडाची मागणी करणार आहोत. प्राप्त झालेला CSR fund आहे, आपण फक्त आणि फक्त पर्यावरणासाठी त्याचा उपयोग करणार आहोत. म्हणून असं भव्य काम निसर्गासाठी किंवा पर्यावरणासाठी ह्या संस्थेच्या माध्यमातून करण्याची धारणा बोर्ड ऑफ डायरेक्टर यांची आहे. मित्रांनो लक्षात घ्या, का आपण ह्या संस्थेच्या सभासदत्वासाठी कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. तुम्हाला ह्या संस्थेचं सभासदत्व घ्यायचं असेल तर तुम्ही www.sahakarmanch.in ह्या वेबसाईटला भेट दिली पाहिजे आणि मग डाव्या बाजूला त्या ठिकाणी अप्लाय फॉर मेंबरशिप असं बटन त्या ठिकाणी आहे आणि ह्या बटनला क्लिक केली का तुम्ही तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ईमेल ID त्या ठिकाणी प्रथम अर्जामध्ये रजिस्टर करता आणि नंतर त्या ठिकाणी सभासदत्वाचा अर्ज समोर येतो आणि थोडक्यात जी माहिती आहे ती भरल्यानंतर, ती माहिती समाविष्ट केल्यानंतर त्या ठिकाणी मेसेज येतो पे फॉर मेंबरशिप फी आणि मग तुमची 300 रुपये मेंबरशिप फी तुम्ही तुमच्या UPI IDतून तुम्ही भरणा केल्यानंतर किंवा नेट बँकिंग माध्यमातून भरणा केल्यानंतर तुम्ही त्या संस्थेचे ॲक्टिव्ह मेंबर त्या ठिकाणी होता. आणि मग ॲक्टिव्ह मेंबर झाल्यानंतर तुम्हाला ह्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून तुमचं आयडेंटिटी कार्ड ऑटोमेटेड त्या ठिकाणी ईमेल IDवरती भेटतं किंवा तुम्ही ते अपलोड करू शकता. तुमचं अपॉइंटमेंट लेटर जे आहे ते सुद्धा तुमच्या मेल IDवरती तुम्ही अपलोड करून त्या ठिकाणी घेऊन त्याची प्रिंटआउट काढू शकता. अशा पद्धतीने मेंबरशिप किंवा संस्थेला जे काही डोनेशन त्या ठिकाणी भेटणार आहे त्या सर्वासाठी आपण डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर केलेला आहे. दुसरा पार्ट आहे तो डीजी सहकार प्रशिक्षण अभियान. यासाठी सुद्धा या संस्थेने Sahakar Manch फाउंडेशन हे ॲप त्या ठिकाणी विकसित केलेलं आहे आणि ते प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे. तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन Sahakar Manch फाउंडेशन असं जर टाईप केलं तर निश्चित पद्धतीने तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता आणि डाउनलोड केलेलं जे ॲप आहे ते ॲप तुम्ही ओपन करून एकूण 10 प्रकारची प्रशिक्षण त्या ठिकाणी डिझाईन केलेले आहे. सहकारातील प्रत्येक घटकासाठी कमीत कमी रकमेमध्ये 100 रुपये ते 700 रुपये वर्षभर प्रशिक्षण त्या ठिकाणी ही संस्था देणार आहे. म्हणून याचा फायदा सहकार क्षेत्रातील जे काही कर्मचारी वर्ग, अधिकारी वर्ग, सभासद वर्ग, संचालक मंडळ, दैनंदिन ठेव प्रतिनिधी ह्या सगळ्यांनी किंवा हाऊसिंग सोसायटीचे पदाधिकारी यांनी हा फायदा त्या ठिकाणी करून घेतला पाहिजे. मित्रांनो, हा तुम्ही व्हिडिओ पाहिलात, ऐकलात त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.